नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी मी तुम्हाला ह्या प्रॉपर्टीतून मिळणारा व्ह्यू दाखवतो आहे. बघा मित्रांनो, काही अशा पद्धतीचा व्ह्यू तुम्हाला एव्हरी डे तुमच्या लाईफमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. हा लाईव्ह व्ह्यू मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आहे. As it is exactly open view तुम्ही लाईफ टाईम ह्या प्रॉपर्टीतून एन्जॉय करणार आहेत तुमच्या बाल्कनीतून. काही अशा पद्धतीचा लेक व्ह्यू तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो, मेन रोड व्ह्यू तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो. हो मित्रांनो, एक्सलेंट व्ह्यू तुम्हाला या प्रॉपर्टीतून भेटणार आहे. लाखात एक घर असं घर तुम्ही कुठेच पाहिलं नसेल मित्रांनो. चला प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया. मित्रांनो, मी आज तुम्हाला एक two point five B H K property दाखवतोय. या two point five B H K प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला लोकांना साधारण सातशे ऐंशीच्या घरात कार्पेट बघण्यास मिळणार आहे. त्याचबरोबर allotted four wheeler cover car parking देखील बघण्यास मिळणार आहे. हा आहे तुमच्या प्रॉपर्टीचा एंट्रन्स. एंट्रन्स तुम्ही बघताय, एक्सपिरियन्स करताय, खूप प्रेशियस बघण्यास मिळतोय तुम्हाला लोकांना, ह्यूज एंट्रन्स. सो मित्रांनो, ही एक प्रीमियम लेवलची प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी मी आज घेऊन आलो आहे. हा एंट्रन्स झाला. एंट्री केल्यानंतर तुम्हाला काही अशा पद्धतीने प्रायव्हेट स्पेस मिळतो जो तुम्ही तुमच्या पद्धतीने युटिलाइज करून घेऊ शकतात. खूप छान स्पेस निघून येतो मित्रांनो. हा डेली लाईफमध्ये तुम्हा लोकांना खूप उपयुक्त ठरणार आहे. त्याच्याच अपोजिट तुम्हा लोकांना तुमचा point five B H K बघण्यास मिळतोय. हा आहे तुमचा point five B H K. एक पाच बाय पाचचा बेडरूम साईज मिळतो तुम्हा लोकांना. हा याला तुम्ही एक चिल्ड्रन रूम, एक मिनी ऑफिस किंवा एक स्टडी रूम देखील करून घेऊ शकतात किंवा गेस्ट रूम म्हणून देखील तुम्ही ह्या रूमचा यूज करून घेऊ शकतात. अशा पद्धतीचा हा एक point five B H K तुम्हाला या two point five B H K प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळतो. आज आपण two point five B H K property experience करतो ज्यात आपल्याला सातशे ऐंशीच्या घरात कार्पेट बघण्यास मिळतोय. सो काही अशा पद्धतीची ही प्रॉपर्टी आहे आणि या पॉईंट फाय बी एच केच्या विंडोमधून देखील तुम्ही काही अशा पद्धतीचा पूर्णपणे ओपन व्ह्यू एन्जॉय करू शकतात, जो डेली लाईफमध्ये तुम्हा लोकांना खूप फ्रेश फील करून देईल. आणि काही अशा पद्धतीने ही रूमची साईज असते आणि ए सी देखील तुम्हाला इथे ऑफर करण्यात आला आहे. आणि आता तुम्ही एक्सपिरियन्स करता आहेत हा तुमचा ग्रेट ह्यूज लिव्हिंग रूम. ह्या प्रॉपर्टीचा सगळ्यात ग्रेट ॲडव्हान्टेज आहे ह्या प्रॉपर्टीचा व्ह्यू, एक्सेलेंट कार्पेट एरिया, त्यातल्या त्यात राऊंड शेपमध्ये बाल्कनी जी तुम्हाला मी एक्सपिरियन्स करून देणार आहे. सध्या तुम्ही आता एक्सपिरियन्स करतायत हा तुमचा ग्रेट ह्यूज लिव्हिंग रूम. बघा किती मोठा हॉल तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतोय. ही एक नॅचरल लाईट कंडिशन आहे. Property fresh, unused, untouched property तुम्हाला लोकांसाठी उपलब्ध आहे. Ready to move property.
ग्रेट कार्पेट देते. सातशे ऐंशीचा कार्पेट एरिया, त्यातल्या त्यात allotted four wheeler cover car parking बघण्यास मिळते. आणि ह्या प्रॉपर्टीचा ॲडव्हान्टेज म्हणजे बाल्कनी सेक्शन, जो आता आपण एक्सपिरियन्स करू. काही अशा पद्धतीचा हा बाल्कनी स्पेस आहे. यात आपल्याला एक राऊंड शेपमध्ये बाल्कनी एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. तुम्ही लाईट कंडिशन एक्सपिरियन्स करू शकता ह्या प्रॉपर्टीची. बघा, काही अशा पद्धतीने ही एक राऊंड शेपमध्ये आपल्याला बाल्कनी बघण्यास मिळते. ह्यूज बाल्कनी मित्रांनो, खूप मोठी बाल्कनी आहे. चार ते पाच माणसं, सहा माणसं इझिली इथे बसू शकतात, उभे राहू शकतात. हा नॅचरल लाईट एन्जॉय करू शकतात, या बाल्कनीचा स्पेस एन्जॉय करू शकतात. अशा पद्धतीचा हा स्पेस आपल्याला बघण्यास मिळतो. हा नॅचरल लाईट कंडिशन बघा, खूप एरी लिव्हिंग रूम वाटतो, खूप एरी वातावरण इथे क्रिएट होऊन जातं, हवेशीर वातावरण क्रिएट होऊन जातं. खूप ग्रेट लाईट स्पेस तुम्हाला इथे बघण्यास मिळेल, ग्रेट इन्व्हायरमेंट तुम्हाला बघण्यास मिळेल. लाईट कंडिशन खूप छान असेल, हवेशीर वातावरण आणि काही अशा पद्धतीचा लाईफ टाईम अनब्लॉकेबल पूर्णपणे ओपन व्ह्यू तुम्ही ह्या प्रॉपर्टीतून एन्जॉय करू शकतात मित्रांनो. किती सुंदर देखावा असा व्ह्यू तुम्हाला लोकांना मिळतोय. इकडनं लेक व्ह्यू तुम्हाला लोकांना मिळून जातोय, मेन स्ट्रीट व्ह्यू मिळून जातोय. हे समोरच बंगलोचा प्रोजेक्ट आहे, तो देखील तुम्ही इथून एक्सपिरियन्स करू शकाल भविष्यात. या प्रीमियम लेवलच्या प्रॉपर्टीजमुळे तुमच्या प्रॉपर्टीजला खूप ग्रेट व्हॅल्युएशन मिळेल, ॲप्रिशिएशन मिळेल. आणि तुम्ही इकडनं sunrise, sunset, round shape balcony असल्याने यूज एक्सपिरियन्स करू शकाल. काही अशा पद्धतीची ही बाल्कनी आहे, तुम्हाला कुठेच काही ब्लॉकेज नाही. तर आता एक डेडिकेटेड हा डायनिंग सेक्शन, त्याच्याच बाजूला तुम्हाला हा तुमचा पॅसेज सेक्शन ऑफर करण्यात येतो. बघा, आता पॅसेज सेक्शन आपण एक्सपिरियन्स करूया. त्यालाच लागून आपल्याला आपलं किचन ऑफर करण्यात येतं. त्या किचनमध्ये आपल्याला डबल प्लॅटफॉर्म ऑफर करण्यात येत आहेत. बघा, दोन प्लॅटफॉर्म आहेत, एक्झॉस्ट देण्यात आला आहे, एक ड्राय बाल्कनी देखील आपल्याला इथे ऑफर करण्यात आली आहे. खूप ह्यूज किचन इथे आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळते मित्रांनो. सातशे ऐंशीचा कार्पेट एरिया आपल्याला बघण्यास मिळतोय, allotted four wheeler cover car पार्किंगसोबत. Dedicated smart fridge section देखील इथे ऑफर करण्यात आला आहे. दोन प्लॅटफॉर्म, एक ह्यूज प्लॅटफॉर्म आणि एक मिनी प्लॅटफॉर्म. हे दोघी प्लॅटफॉर्म डेली लाईफमध्ये काम करत असताना खूप उपयुक्त ठरतील. एक्झॉस्ट ऑफर केला आहे. ही तुमची ड्राय बाल्कनी, ड्राय बाल्कनीतून देखील तुम्हाला ठीकठाक व्ह्यू मिळून जातो. लाईट व्हेंटिलेशन खूप छान आहे. डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शनसाठी इथे तुम्हाला ऑफर करण्यात आला आहे सेक्शन. त्याचबरोबर तुम्हाला कपडे वगैरे ड्राय करण्यासाठी देखील वरती खूप छान स्पेस उपलब्ध करून देण्यात आला आहे. व्ह्यू देखील तुम्ही इकडनं ठीकठाक एन्जॉय करून घेऊ शकतात. लाईट व्हेंटिलेशनसाठी खूप छान सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर हे आपल्याला एक सेफ्टी देखील प्रोव्हाइड करतं. सो काही अशा पद्धतीने आपल्याला ठीकठाक व्ह्यू इकडनं बघण्यास मिळून जातो. आणि हा एक स्पेस ड्राय बाल्कनीचा, हा नॅचरल लाईट कंडिशन. मित्रांनो, ही प्रॉपर्टी अनयूज अनटच आहे, फ्रेश प्रॉपर्टी आहे, कुठेच लाईट दिवे लावण्यात आलेले नाही आहेत. प्रॉपर्टीमध्ये जो काही लाईट तुम्ही एक्सपिरियन्स करताय हा पूर्णतः नॅचरल लाईट तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतो ह्या प्रॉपर्टीमध्ये. सो बघा, किचन पॅसेजला लागून तुमचं किचन मी दाखवलं, आता त्याच पॅसेजला लागून तुमचा एक बेडरूम मी दाखवतोय. एक स्मार्ट कबर्ड सेक्शन मिळतोय, फ्रेंच विंडो तुम्हाला बघण्यास मिळून जात आहे, एक ए सी बघण्यास मिळून जाते तुम्हाला लोकांना इथे. दहा बाय दहाचा एक बेडरूम तुम्हाला इथे बघण्यास मिळतोय. बघा, काही अशा पद्धतीने तुम्हाला हा बेडरूम बघण्यास मिळतोय. ए सीसोबत स्मार्ट कबर्ड सेक्शन आणि फ्रेंच विंडो. आता फ्रेंच विंडोतनं देखील मी तुम्हाला एक व्ह्यू एक्सपिरियन्स करून देतो. काही अशा पद्धतीने लेक व्ह्यू तुम्हाला बघण्यास मिळतो इकडनं, ओपन व्ह्यू. तो एक खूप छान उत्तम बाबा आहे. आता ह्याच पॅसेजला लागून मी तुम्हाला तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम दाखवतोय. हा तुमचा कॉमन टॉयलेट बाथरूम पूर्णपणे Jaquar fitting, excellent plumbing builder इथे तुम्हाला लोकांना ऑफर करतो. चोवीस तास वॉटर तुम्हाला इथे मिळते, चोवीस तास इलेक्ट्रिसिटी तुम्हाला लोकांना मिळते. त्यातल्या त्यात अलॉटेड कवर्ड कार पार्किंग देखील तुम्हाला इथे उपलब्ध आहे. गिझर फॅसिलिटी देखील इथे देण्यात आली आहे. बेसिंग, हा ग्रेट किचन, ग्रेट बाथरूम तुम्हाला बघण्यास मिळतोय. आता मी नेतोय तुम्हाला तुमच्या मास्टर बेडरूममध्ये. चला, मास्टर बेडरूममध्ये एंट्री करता क्षणी थोडं प्रेशियस फील होतं. अशा पद्धतीने या प्रॉपर्टी बनवण्यात येतात. Smart cupboard section, French window, attach toilet bathroom या मास्टर बेडरूममध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे मित्रांनो. सो ग्रेट स्मार्ट प्रॉपर्टी फक्त तुम्हा लोकांसाठी. पूर्ण प्रॉपर्टीमध्ये तुम्हा लोकांना ए सी ऑफर करण्यात येतात मित्रांनो. तीन ए सीज ऑफर करण्यात येतात तुम्हाला. दोन टॉयलेट बाथरूम तुम्हाला इथे बघण्यास मिळतात. सातशे चाळीस सातशे ऐंशीचा सुपर सातशे ऐंशीचा कार्पेट एरिया तुम्ही इथे एक्सपिरियन्स करतायत ह्या प्रॉपर्टीमध्ये. आणि ऑलमोस्ट साडेबाराशे बाराशेच्या घरात सुपर बिल्डअप तुम्ही बघतायत. अलॉटेड कवर कार पार्किंग पण तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये ऑफर करण्यात आली आहे. हा आहे तुमचा अटॅच टॉयलेट बाथरूम जो तुमच्या बेडरूमला अटॅच करण्यात आला आहे. सो ही एक मास्टर बेडरूम तुम्ही एक्सपिरियन्स करताय आणि त्याच्या फ्रेंच विंडोतून तुम्हाला काही अशा पद्धतीने ओपन व्ह्यू बघण्यास मिळतोय. सो मित्रांनो, ही एक two point five B H K property, सातशे ऐंशीचा carpet area with allotted four wheeler cover parking सेलसाठी उपलब्ध आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर वरती दिलेल्या नंबरला नक्कीच कॉल करा. मला नक्कीच आव-, अ, खात्री पटली असेल ही एक लाखात एक प्रॉपर्टी आहे आणि अशी प्रॉपर्टी तुम्ही एक्सपिरियन्स केली नसेल. Thank you so much for watching this video. धन्यवाद.